इकडं तीन नंबरवरती देवीचा पाडा चिंचपाडा, चार वरती पुनावळेकर, पाच वरती दुधेबावीकर आणि सहा नंबरवरती बदलापूरकरांची गाडी वळलेली आहे. हा वळली तिकडं सातला ही गाडी वळली कचरेवाडीकरांची गाडी.
आदतची नोंद इथं स्टेजवरती आहे पाठीमाग. ज्यांना उद्या आदतला नोंद करायची त्यांनी गाड्या नोंद करून घ्यायच्या आहेत. स्टेजवरती नोंदणी चालू आहे.
सुटला सुटला एकसष्ट फाटा माळशिरसकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक सतरा सुटला आणि ज्या सतरामध्ये एकूण पाच गाड्या पळतायत, पाच जणांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होतोय सतरावा बैलगाडी मालक सेमीला पात्र, आड्याला चिंचपाडा आणि पड्याल पुनावळीकर. अतिशय सुंदर.
या ठिकाणी नवनाथ मोरे आणि अंकुश मदने यांच्याकडनं छोट्या ड्रायव्हरला दोनशेचा इनाम आहे. बकासूरची गाडी पळवल्याबद्दल आणि समाजकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज म्हात्रे जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला संग्राम उदयशे पाटील ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी सिकंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला त्रि
कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगावकरांचा त्रिशूल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. अठरा लावून घ्या. एक वरती जय हनुमान सेना आई रानुमा दर्शन कुमारी रिया निलेश जितेकर दापोली सोन्या ग्रुप दापोली पारगाव. दोन वरती राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले ध्रुवा काना सेठ पाटील सरपंच ग्रुप नौपाडा जास.
शी.